नमस्कार मित्रांनो, आपल्या सुंदर विचार या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण अमृतवेल कादंबरीचे वाचन ऐकत आहात. वि. स. खांडेकरांची ही खूप सुंदर अशी कादंबरी आहे. तर मग आज भाग 10वा आपला चालू आहे. चला तर मग सुरू करूया. रात्री अंथरुणावर पडल्यावर नंदा मधुरेच्या या उद्गारांचा विचार करू लागली. देवदत्तांना राक्षस म्हणायला कुणी शिकवले? वसुंधरेने का? तिने असे भोगले आहे तरी काय? वसुंधरेच्या विचित्र वागणुकीमुळे या प्रश्नांची उत्तरे मिळणेही शक्य नव्हते. विलासपूरला गेल्यावर आपण दोघी मनमोकळेपणाने गप्पागोष्टी करू. सकाळ संध्याकाळ फिरायला जाऊ. चंदनगडची सहल करू, असे वसुंधरा मुंबईत म्हणाली होती. पण इथे आल्यावर मुंबईतली वसू पार बदलून गेली होती. एखाद्या जादूगाराने माणसाचा दगडी पुतळा करावा तशी. ती 9 वाजता उठे. उदास मुद्रेने, जड पावलांनी आणि अबोलपणाने तिचा सारा कार्यक्रम सुरू होई. चहाच्या व जेवणाखावणाच्या वेळा सोडल्या तर सारा दिवस वरच्या छताकडे टक लावून पाहात ती पलंगावर पडून राही. तुला बरं वाटत नाही का? काही वाचून दाखवू? असे नंदा अधूनमधून मोठ्या मायेने विचारी. कपाळाला आठी घालून वसुंधरा उत्तर देई, पुस्तक बघितलं की माझ्या तळपायाची आग मस्तकाला जाते. सारी मिली खोटारडी. त्यातलं प्रेम खोटं, सुख खोटं, सारं सारं सिनेमासारखं खोटं. शाकुंतल लिहिणारा तो कालिदास मला भेटायला हवा एकदा. त्याला असा फैलावर घेणार आहे मी. वसूचे असले बोलणे ऐकले की तिच्या विचित्र वागणुकीचे कोडे अधिकच गुंतागुंतीचे होई. श्रीमंताच्या घरी कान असून ऐकायचे नसते आणि डोळे असून पाहायचे नसते आणि तोंड असून बोलायचे नसते हे नंदा जाणत होती. भोवताली वावरणाऱ्या नोकराचाकरांशी ती कामापुरतीच बोले. त्यांच्या आपापसातल्या कुजबुजीकडे ती सहसा लक्ष देत नसे. मात्र या अलिप्तपणातूनही जे काही तिच्या कानी पडे त्यामुळे देवदत्त आणि वसुंधरा यांच्यातल्या दुराव्यासंबंधी तिच्या मनाचा अधिकच गोंधळ होई. गालिचा विणायला बसावे आणि गोधडी तयार व्हावी असा तिच्या साऱ्या तर्काचा शेवट होई. एके दिवशी तर हा एक अनुभव तिला फार तीव्रतेने आला. लायब्ररीतून आणलेले पुस्तक चाळीत ती व्हरांड्यात बसली होती. आज मधुरेचे केस कापायचे होते. जहागीरदारांचा पिढीजात म्हातारा कारागीर मुंबईला जाऊन नव्या फॅशनी शिकून आलेल्या आपल्या नातवासह या कामगिरीवर आला होता. ताईसाहेब अजून उठल्या नसल्यामुळे पलीकडेच ते दोघे गप्पा मारीत आपला वेळ घालवीत होते.
म्हाताऱ्याच्या बोलण्यातले थोरले सरकार हे शब्द नंदाच्या कानावर पडले तेव्हा कुठे तिचे लक्ष त्यांच्या गप्पांकडे गेले. हातघाईच्या लढाईत जय मिळवून आलेल्या शूरवीराप्रमाणे थोरल्या सावकारांची दाढी आपण झोपेतच कशी केली हे बढेबाबा तिखट मीठ लावून सांगत होते. दौलत, तुझ्यासारखा कारागीर विलायतेत जन्माला यायला हवा होता. व्हिक्टोरिया राणीनं तुझ्याकडनं केस कापून घेतले असते, असे सर्टिफिकेट देऊन थोरल्या सरकारांनी आपली पाठ कशी थोपटली याचे आजोबांनी मोठ्या रसाळपणे वर्णन केले तेव्हा नंदाची खूप करमणूक झाली. ती त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकू लागली. त्या वृद्धांच्या वांगेचा ओघ हळूहळू थोरल्या सरकारांच्या देवभक्तीकडे वळाला. हिमालयातून त्यांनी आणलेले गुरू किती तेजःपुंज होते, त्यांची दाढी किती काळी कुळकुळीत होती, ते आपल्या मंत्राने मेलेले फुलपाखरे कशी जिवंत करीत असत, ते काही वर्षांनी कसे बेपत्ता झाले, सावकारांनी त्या दुःखाने चंदनगडच्या घारकड्यावरून उडी टाकून कसा जीव दिला वगैरे गोष्टी चविष्टपणाने सांगून आजोबांनी शेवटी भाष्य केले. थोरल्या सरकारांनी जीव दिला ही शाप खोटी गोष्ट आहे. त्यासनी न्यायला विमान आलं असावं तुकोबागत. हे सारे ऐकताना नंदाची हसून हसून मुरकुंडी वळली. पण देवदत्त आणि वसुंधरा यांच्या वैमनस्यातील रहस्याचा जो शोध ती करत होती तो मात्र तिला अधिक कठीण वाटू लागला. एक निराळेच विचारचक्र तिथे सुरू झाले. चंदनगडच्या घारकड्यावरून देवदत्ताच्या वडिलांनी उडी टाकून आत्महत्या केली ती का? हिमालयातून आणलेला गुरू बेपत्ता झाला म्हणून? की त्यांना वेडबीड लागले होते? या घराण्यात अनुवंशिक वेड तर नाही ना? देवदत्ताचे बोलणे ऐकताना एक दोनदा या संशयाची पुसट सावली तिच्या मनावर पडून गेली होती. आता ती शंका तिच्या मनात पुन्हा मूळ धरू लागली. देवदत्त कितीही रसिक आणि उमदा असला तरी अधूनमधून त्यालाही अनुवंशिक वेडाची लहर येत असावी. कदाचित मधुरेच्या फिट्सचाही या गोष्टीशी संबंध असेल. नवऱ्याच्या वेडापायी वसूने काय काय छळवाद सोसला असेल तो तिचा तिलाच माहीत. या छळामुळेच कातावून मधुरेच्या समोर देवदत्ताला उद्देशून राक्षस हा शब्द वसूने अनेकदा उच्चारला असला पाहिजे. त्याशिवाय का त्या बाळजीवाने जन्मदात्या पित्याची अशी धास्ती घेतली असेल? या विचारचक्राचे भ्रमण शेवटी थांबत असे ते एका प्रश्नचिन्हापाशी. प्रीतीचा अर्थ काय?
देवदत्ताला वसुंधरा आवडली म्हणजे तिचे रूप आणि गळा आवडला. वसुंधरेला देवदत्त पसंत पडला म्हणजे त्याचे रूप आणि श्रीमंती तिला आवडली. या आवडीच्या पोटी हे लग्न झाले. मग त्या वेळची ती ओढ, ती आवड, सर्वस्वाचे दान करण्याची ती भावना हे सारे आज कुठे गेले? का वसूचे प्रेम फक्त देवदत्ताच्या श्रीमंतीवर होते आणि त्याचे केवळ वसूच्या रूपावर, तिच्या गळ्याच्या गोडव्यावर होते? खेळणे मिळेपर्यंत लहान मुलाला ते हवेहवेसे वाटते. ते मिळाले की त्याची मोडतोड करायला ते कमी करीत नाही. प्रेम हे असेच एक खेळणे आहे का? वसुंधरा आणि देवदत्त, सावित्री व सत्यवान, हॅम्लेटची आई आणि तिचा पती किती भिन्न भिन्न तऱ्हांची ही जोडपी. ही माणसे प्रथम एकत्र आली ती एकमेकांच्या आयुष्यात स्वर्ग निर्माण करण्यासाठी. पण प्रत्येक जोडप्याचे प्रेम ही दुसऱ्या कुणाही जोडप्याच्या अनुभवाशी न जुळणारी नवलकथा असते काय? वसुंधरा जहागीरदारीण झाली हे तिचे सुदैव का दुर्दैव? तिच्या लग्नाला उणीपुरी 6 वर्षे झाली असतील. पण एवढ्यात देवदत्तांना ती डोळ्यासमोर नकोशी व्हावी? त्यांचे प्रेम असे सुकून जावे? उन्हाळ्यात नद्या आटतात, हिवाळ्यात त्या गोठून जातात, पण समुद्र कधीच आटत नाही की कधीच गोठत नाही. या विचारचक्रात मधूनच एक प्रश्न एखाद्या काट्यासारखा तिच्या मनात सलू लागे. शेखरला आयुष्य लाभले असते तर आपला संसारही असाच कोमेजला असता का? स्त्री-पुरुषांच्या प्रीतीला सृष्टीने भंगुरपणाचा शापच दिला आहे काय? का प्रीती हा जुगार आहे? या जुगारात जीत होते कुणाची? का या जुगारात दोघांचेही दिवाळे निघते? शेखरच्या स्मृतीविषयीची स्वतःच्या मनाची प्रतिक्रिया पाहून तिचे तिलाच नवल वाटू लागले. त्याच्या मृत्यूची वार्ता आल्यापासून अशी एकही रात्र गेली नव्हती की ज्या रात्री तिची उशी आसवांनी ओली झाली नव्हती. पण विलासपूरला आल्यापासून तिच्या डोळ्यांचा हा पावसाळा संपला. नकळत जखमेने खपली धरली. देवदत्त, वसुंधरा आणि मधुरा यांच्या सुखदुःखात तिचे मन गुंतून गेले. नकळत भूतकाळाचा तिला विसर पडू लागला. विलासपूरला आल्यापासून जणू काही ती धुक्यात वावरत होती. त्या धुक्याने भूतकाळ जसा दिसेनासा झाला होता, तसे भविष्याचे अंधुक दर्शन होणेही शक्य नव्हते. मात्र अधूनमधून सोनेरी ऊन चोरपावलांनी तिच्या मनात प्रवेश करी. नाचऱ्या झऱ्याप्रमाणे चालणारे मधुरेची बडबड ऐकताना, नवनव्या अलंकाराप्रमाणे वाटणारी देवदत्ताच्या लायब्ररीतली पुस्तके हाताळताना आणि तिथे गेले की घुंगरवाळा वाजविणाऱ्या बाळाप्रमाणे छुमछुम करीत तिच्याकडे येणाऱ्या चंचलला कुरवाळताना या सोनेरी उन्हाचा साक्षात्कार तिला होई.
चंचलच्या मुक्या प्रेमाने तर ती गहिवरून जाई. तिच्या मनात येई, सारे जग असेच निष्पाप असते तर किती बरे झाले असते. नंदाला लाभलेल्या चंचलच्या या मुक्या प्रेमाला एका बोलक्या प्रेमाची अचानक जोड मिळाली. काही हासभास नसताना. महिना होऊन गेला होता तिला विसापूरला येऊन. तिने पुन्हा पुन्हा आग्रह केला म्हणून वसुंधरा एक दोनदा फिरायला बाहेर पडली होती. पण त्या फिरण्यात मोकळेपणा नव्हता. गावाच्या अंतरंगाचे दर्शन नव्हते. रोज सकाळी लायब्ररीत जाताना आज देवदत्त भेटेल आणि शास्त्रवैद्याच्या हत्याराप्रमाणे धारदार असलेले त्याचे बोलणे पुन्हा ऐकायला मिळेल अशी वेडी आशा तिच्या मनात निर्माण होई. पण तो कुठे अदृश्य झाला होता कुणास ठाऊक. तो भेटला नाही याने तिला वाईट वाटे. त्याच्या एकुलत्या एक भेटीच्या दिवशी चंचलशी बोलताना तो म्हणाला, या जगात मला फक्त दोनच मित्र आहेत. एक तू नि दुसरा मृत्यू. त्याचे ते शब्द तिला पुन्हा पुन्हा आठवत. मग मनात येई, आपलेच चुकले त्या दिवशी. आपण लगेच म्हणायला हवे होते, आकडे मोजताना चुकताय तुम्ही. तुम्हाला तीन मित्र आहेत. कुणीही मनुष्य असो. मृत्यू हा जेव्हा त्याला मित्र वाटू लागतो तेव्हा त्याच्याजवळ असणाऱ्या दुसऱ्या माणसाने आपल्या मायेने त्याला मागे ओढले पाहिजे. माणसाचे माणसाशी असलेले हे सर्वात निकटचे नाते आहे. देवदत्ताच्या त्या भेटीची अशी पुन्हा पुन्हा आठवण करीत संध्याकाळी ती बागेत फिरत होती. कोपऱ्यातल्या पिंपळाने तिला हाक मारली. ती त्याच्या पारावर जाऊन बसली. त्याच्याशी गुजगोष्टी करू लागली. आपल्याच विचारांच्या डोहात ती खोलखोल बुडून गेली. इतक्यात एक वृद्ध बुटके किडकिडीत गृहस्थ आभाळातून टपकावे तसे तिच्यापुढे येऊन उभा राहिले. नमस्कार नंदाताई. हे त्यांचे शब्द ऐकताच नंदा आपल्या तंद्रीतून जागी झाली. ती गडबडून उठली. भलामोठा खिसा असलेली खादीची पैरण, खादीचे आखूड धोतर, काखेतली जुनी छत्री आणि डोक्यावर इस्त्रीची ओळख नसलेली पांढरी टोपी असा त्यांचा सरंजाम पाहून नंदा बुचकळ्यात पडली. गांधीजींच्या नावाचे भांडवल करून जगणाऱ्या कुठल्यातरी भुक्कड संस्थेचे ते चालक असतील आणि जहागीरदारीणबाईकडे मुंबईहून एक शिकलेली पाहुणी आली आहे असे कळल्यामुळे गीतेचा संदेश किंवा गांधीजी आज असते तर अशा एखाद्या विषयावर तिने आपल्या संस्थेत बोलावे अशी विनंती करण्याकरता ते आले असतील असे तिच्या मनात येऊन गेले. या कल्पनेने आलेले हसू मोठ्या कष्टाने आवरीत तिने त्यांना प्रतिनमस्कार केला.
मात्र जसजशी ती त्यांच्याकडे निरखून पाहू लागली तसतसा त्यांच्या मुद्रेवरला स्निग्ध भाव पाहून आपल्या कल्पनेचा तिला राग आला. त्या गृहस्थांची दृष्टी आश्विनातल्या चांदण्याची आठवण करून देत होती. मात्र ते चांदणे बरसणाऱ्या डोळ्यांभोवती काळी वर्तुळे स्पष्ट दिसत होती. त्या वर्तुळांच्या पलीकडे मोठ्या स्टेशनावर जसे रुळांचे जाळे असते तशा अनेक सुरकुत्याही पसरल्या होत्या. मात्र त्या सुरकुत्यांच्या आणि कृष्ण वर्तुळांच्या मध्ये प्रसन्नपणे हसणारे दोन नंदादीप पाहून तिला एकदम दादांची आठवण झाली. आपल्यापुढे एक प्रेमळ व्यक्ती उभी आहे या जाणिवेने तिचे मन सुखावले. हास्यमुद्रेने तिने त्यांचे स्वागत केले. पारावर छत्री टाकून बैठक मारीत ते गृहस्थ म्हणाले, आम्हाला ओळखलं वाटतं तुम्ही? थोड्या अंतरावर बसत आणि मनापासून हसत ती म्हणाली, ओळखीच्या मुलीला कुणी अहो जावो म्हणतं का? चुकलं बुवा आमचं. तसं शाळेत व्याकरण कच्चंच होतं म्हणा माझं. त्यामुळे हा वचनांचा घोटाळा होतो. ते जाऊ दे. काय सांगत होतो मी नंदाताई तुला? हं, माझं नाव बापू. बापू कीर्तने. हे पाळण्यातलं नाव नव्हे हं. ते असेल धोंडो गुंडो, नाहीतर तसलंच काहीतरी. पण या बुटक्या किडकिडीत देहाला समस्त विलासपूर बापू म्हणून ओळखतं. हे नामपुराण झालं. आता धंदा, जहागीरदारांची नोकरी करतो. त्यांच्या मातोश्रींनी अण्णाला लावलं. म्हणून हा एकेकाळचा देशभक्त अजून जिवंत आहे. नाहीतर. ते जाऊ दे. खाजगीकडे आहो मी. हिशेबटिशेब पाहतो. नंदा चाचरत म्हणाली, पूर्वी कधी तुम्हाला पाहिलेलं? अरे हो, सांगायचं राहिलंच की. तू आमच्या दादासाहेब देशपांड्यांची मुलगी. तू आलीस तेव्हाच मी तुला भेटायला हवं होतं. पण म्हणतात ना, कर्म त्यापुढे करी पेणे. तू आलीस त्याच्या आदल्या दिवशीच मला मुंबईला जावं लागलं. मुलगा असतो तिथे नोकरीला. एकुलता एक. टायफॉईडनं आजारी आहे अशी सूनबाईंची तार आली म्हणून गेलो. आता बरं आहे पोराचं. आज सकाळी परत आलो. कचेरीचं काम बरंच तुंबलं होतं म्हणून तुला भेटायला वेळ लागला. नंदाने विचारले, दादा भेटले का मुंबईत? अरे हो, ते सांगायचं राहिलंच की. कितीतरी वर्षांनी गेलो मुंबईला. मग दादासाहेबांना भेटल्याशिवाय परत कसा येणार? पंढरपूरला जायचं आणि पांडुरंगाचं दर्शन न घेता परतायचं? छे! अगं पोरी, तुझे दादा होते म्हणून 42 साली हा बाप तुरुंगात खडी फोडायला गेला नाही. म्हणजे? चकित होऊन नंदाने प्रश्न केला. म्हणजे काय, तुझ्या वडिलांनी त्यावेळी आम्हा भूमिगत लोकांना आसरा दिला. सख्ख्या भावासारखा. पूर्वीची काही ओळखदेख नसताना घरात लपवून ठेवलं आम्हाला.
ते होते म्हणून आम्ही बचावलो. चांगल्या पगाराची नोकरी गेली त्यांची त्यापायी. पण एक गोष्ट लक्षात ठेव बाळ, अशा बापाच्या पोटी जन्म मिळायला भाग्य लागतं मोठं. बापूंच्या या शब्दांनी नंदाचे मन उचंबळून आले. ती मनात म्हणत होती, किती विचित्र आहे हे जग. घरच्या माणसांची किंमत कळायलासुद्धा घराबाहेर पडावं लागतं इथं. बापू बोलू लागले, मी सांगतोय ते तुला आठवायचं नाही नंदाताई. कसं आठवणार? अगं त्यावेळी तू आईच्या पोटात. एका अंधाऱ्या रात्री लपतछपत मी तुमच्या घरी आलो. तुमच्याकडे येण्याच्या आधी एका बड्या कार्यकर्त्याकडे गेलो होतो. पण तो आमची घोरपड गळ्यात बांधून घ्यायला तयार होईना. तुला कल्पना नाही बाळ. देशभक्ती ही सुळावरली पोळी होती त्यावेळी. ती कुणाला नको होती. पुढं स्वातंत्र्य आलं. भराभर तव्यावर पुरणपोळ्या चढायला लागल्या. तूप ओतून त्यांच्यावर ताव मारायला थवेच्या थवे सरसावले. जग हे असं आहे पोरी. त्या रात्री मला बंगल्यातनं बाहेर काढणारे ते बडे कार्यकर्ते पुढं पुढारी झाले. हळूहळू मंत्री झाले. पण तुझे दादा नि तुझे दादा त्यांची नोकरी गेली ती गेलीच, मग कुठल्यातरी व्यापारी कंपनीत खरडेघाशी करून. बोलता बोलता बापू थांबले. लगेच एकदम खळखळून हसत म्हणाले, ज्या जगात सॉक्रेटिसाला विषाचा प्याला प्यावा लागतो नि गांधीजींना बंदुकीच्या गोळ्या खाव्या लागतात, तिथं इतरांची काय कथा? दादा, माई, मिलिंद सारी बरी आहेत ना? सारी खुशाल आहेत. अलीकडच्या भाषेत सांगायचं म्हणजे अगदी ओके. मात्र मिलिंद रुसलाय हं तुझ्यावर. माईंनी मला सांगितलंय, पोरगी एकटी गेलीय तिकडे. तुमचीच लेक आहे असं समजा. तिचं काही दुखलं खुपलं तर? मुलं कितीही मोठी झाली तरी आईबापांना ती लहानच वाटतात. होय ना बापू? बापूंनी पश्चिमेकडे पाहिले. ऊन्ह पेंगुळले होते. संध्या आपल्या अंगणात काढायच्या रंगीबेरंगी रांगोळीची जमवाजमव करीत होती. बापू लगबगीनं उठत म्हणाले, रोज समाचारीला येईनच मी तुझ्या. मात्र आमच्या घरी तुला यायला हवं हं लवकरच. काही हवं नको असेल तर मोकळेपणानं सांगत जा मला. पारावर ठेवलेली छत्री बापूंनी उचलली. ते चालू लागणार इतक्यात नंदाच्या तोंडून शब्द गेले, देवदत्त कुठं गावाला गेलेत वाटतं? फार फार दिवसात दिसले नाहीत. किंचित वळून हसत बापू उत्तरले, ढगातली वीज आहे ती. कुठं चमकेल नि कुठं लपेल याचा नेम नाही. तुम्हाला अमृतवेल कादंबरीचे वाचन आवडत असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास इतरांनाही शेअर करायला विसरू.